आर्थिकदृष्ट्या मागासलेल्या महिलांना घरकुल मंजूर करून देतो, त्यामुळे तुम्ही घरकुलासाठी अर्ज करा, मी तुम्हाला घरकुल मंजूर करून देतो. तसेच मला 100 घरकुल मंजूर करण्याचे टार्गेट दिले आहे. आणखीन कोण गरजू महिला असतील तर त्यांनासुद्धा घेऊन या. सदर घरकुलासाठी तुम्हाला 3,50,000 रुपये मंजूर होतील, त्यातील आम्हाला 30,000 रुपये कमिशन द्यावे लागतील. त्यानुसार 1 फेब्रुवारी 2023 रोजी राजकुमार साबळे नामक व्यक्तीने तहसीलदार ऑफिस येथे जाण्यास सांगून तसेच येताना 21,200 रुपये घेऊन या व राहिलेले पैसे तुमच्या घरकुलाचे पैसे आल्यानंतर द्या असे सांगून आरळे तालुका जिल्हा सातारा येथील अनेक महिलांची फसवणूक केल्याची तक्रार सुरेश दादासो कदम यांनी आज सोमवारी जिल्हाधिकाऱ्यांकडे निवेदनाद्वारे केली आहे. घरकुलच्या नावाखाली आमची फसवणूक झाली असून आम्ही कर्ज काढून प्रत्येक महिलेने 21,200 रुपये भरले असल्याचे महिलांनी सांगितले.
महिला सबलीकरणमध्ये मी आता जिल्हाध्यक्ष जलद कृती दलचा आहे आणि जे राजकुमार महादेव साबळे यांनी महिलांच्यासाठी 3.5 लाख रुपये घरकुल मंजूर करून देतो म्हणून पैसे उचललेले आहेत. 21,200 प्रत्येक महिलाकडून काढून घेतलेले आहेत. पोलीस स्टेशनला तक्रार दिली असताना बी पोलिसांनी सांगितले तुमचा निकाली काढलेला आहे. त्या माणूस न हजर होताच निकाली काढलेला आहे, ते कोर्टात पाठवले. त्यामुळे आम्ही कलेक्टर ऑफिसला येऊन ते देतोय.
किती जणांची फसवणूक केली?
हां?
किती जणांची फसवणूक केली?
तशा महिला 80 आहेत, 80 महिला आहेत.
पैसे घेतले तो आमचं 21-21 हजार. कुसुम अंकुश पवार.
थांबा, बोला.
कुसुम अंकुश पवार. पैसे आमचं एवढ्या महिलांचं घेतलेलं आहे.
कशासाठी घेतले?
घरकुल देतो म्हणून 3.5-3.5 लाख रुपये मंजूर करतो म्हणले होते, तरी बी आम्हाला अजून काही तसलं काही सुद्धिक नाही.
पैसे किती दिले तुम्ही?
पैसे दिले की 21-21 हजार.
21,200.
आता काय म्हणते?
21,200 दिले ती.
आता काय म्हणते ते?
आता अजून 10,000 त्यांचं देणं आहे.
मग आता त्यांच्याकडनं काय मत आहे?
त्यांचं आता काय आमचं पैसे आम्हाला मिळावं.
घरकुल नको तुम्हाला?
घरकुल पाहिजे की आम्हाला, पण ते कधी द्यायचे घरकुल? आम्हाला ह्या योजनावर नुसतं बसवलंय.
सावित्रा बाबुराव सुतार, राहणार आरळे. ती घराला 3-3 लाख रुपये देतो म्हणून पैसे भरायला लावलं आम्हाला. आणि आता त्यानं फास लावून घेतलाय का काय, पैसे देतो बी नाही आणि काय बी नाही. आम्ही कर्ज याजानं पैसे काढले तर गटात मग याज 10 रुपये याज भरावं लागतंय महिन्याला.
तो म्हणत होता मी 10 लाखांना किमा काढल्या त्या, त्या मी फेडले त्या.
तुम्ही
आता 1.5 वर्ष झाले त्या पैसे भरलेले.